आमदार चंद्रकांत पाटील हे पहिल्यांदाच आपल्या नगरपालिका 6 ते 7 वर्षामध्ये पहिल्यांदाच आपल्या नगरपालिकेला यांचं पाऊल लागलेलं आहे. आणि असं वाटतंय काय की आमच्या मागे कोणीतरी आहे, बापा विना पोरगं जसं असतं तशी कंडिशन ह्या 7 वर्षात आम्ही पाहिलेली आहे. अनेक वेळा आमदार साहेबांना आम्ही विनंत्या केल्या, पण काही कारणावस्त आमदार साहेब इथे येऊ शकले नाही. परंतु सर्वात मोठा इश्यू होता की पाणी पुरवठा योजना. पाणी पुरवठा योजना ही आमची 10 वर्षापासून पेंडिंग होती. आमदार साहेब आले 2 ते 3 वेळा, राजू चौधरी असेल, मी असेल, बद्री भाऊ असेल, श्यामभाऊ असेल, आम्ही गावाच्या पाणी पुरवठ्यासाठी आमदार साहेबांकडे 2-3 वेळा जाऊन जेव्हा भेट घेतली, आमदार साहेबांनी सांगितलं की बुवा, सरकार हे आपलं आहे आणि जास्तीत जास्त मी तुम्हाला वर्षभरामध्ये ही पाणी